मोफत प्रवेश, मोफत प्रवेश, मोफत प्रवेश. येत्या शैक्षणिक वर्षाच्या
दोन हजार चोवीस पंचवीस
च्या शैक्षणिक वर्षातील प्रवेश सुरू झालेले आहे. आपल्या सहा वर्ष पूर्ण झालेल्या सर्व पाल्याचा प्रवेश आजच निश्चित करा. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गुणाट, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या शाळेमध्ये शैक्षणिक गुणवत्तेबरोबरच चित्रकला, ड्रॉइंग, पेंटिंग, संगीत, नृत्य, ड्रामा सहशालेय उपक्रमांचे आयोजन केले जाते. तर चला तर या व्हिडिओ
आपली शाळा जिल्हापरिषद शाळा या शाळेमध्ये आपल्याला काय काय फायदा होईल ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. धन्यवाद.
नमस्कार. भविष्यवेधी शिक्षण देणारी शाळा, गुणवत्तापूर्ण तसेच कृतीयुक्त आणि आनंददायी शिक्षण, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन, मोफत पोषण आहार, मोफत पुस्तके व गणवेश, कौशल्य विकास, प्रशस्त क्रीडांगण व भरपूर क्रीडा साहित्य, भरपूर पुस्तके असलेले बाल वाचनालय, विविध शासकीय योजनांचा लाभ, विविध डिजिटल साधनाद्वारे ई लर्निंग, उच्चशिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद. चला तर मग आजच आपल्या बालकाचा प्रवेश जिल्हा परिषदेच्या शाळेत निश्चित.
मराठी राजभाषा दिन साजरा करण्यात येतो. यावेळी विद्यार्थी उत्स्फूर्तपणे भाषण करतात. त्याचप्रमाणे सुसज्ज अशी इमारत आणि व्हरांडा. जिल्हा पातळीवर यशवंतराव चव्हाण कला व सांस्कृतिक कार्यक्रमात नृत्य स्पर्धेत तालुक्यात प्रथम व जिल्ह्यात सहभाग. माननीय शिक्षणाधिकारी जिल्हापरिषद पुणे गायकवाड मॅडम यांच्याकडून विद्यार्थ्यांचं कौतुक. त्याचप्रमाणे गट शिक्षणाधिकारी माननीय बाबर साहेब तसेच विस्तार अधिकारी माननीय श्री पवार साहेब, त्याचप्रमाणे केंद्रप्रमुख श्री अरुण दुर्गे सर यांनीही शाळेचे कौतुक केले. लंगडी, खो खो, कबड्डी यासारख्या देशी खेळांचे आयोजन केले जाते. विद्यार्थ्यांना शुद्ध पाणी, फिल्टर पाण्याचा पुरवठा केला जातो लोकसहभागातून. शाळेचे माजी शिक्षक आणि ग्रामस्थ यांचा उत्स्फूर्तपणे सहभाग. ग्रामस्थांकडून पिण्यासाठी स्वच्छ पाणी, त्याचप्रमाणे व्हरांडा, मोलका व्हरांडा आणि सुसज्ज अशी इमारत.
एक घास चिऊचा,
धन्यवाद. विद्यार्थ्यांना स्वच्छतेच्या सवयी, हात धुण्याच्या योग्य प्रात्यक्षिक कृती आणि गाण्यामधून विद्यार्थ्यांना सवयीची रुजवणूक केली जाते.
एक घास काऊचा. बाळाच्या हातात अंगठा, बाबांच्या हातात घड्याळ, ताईच्या हातात बांगड्या,
सहकार्य व मार्गदर्शन शाळा व्यवस्थापन समिती, जिप शाळा गुणाट, ग्रामस्थ.
दादाच्या हातात घड्याळ. हात झाले स्वच्छ.